तर नमस्कार मित्रांनो, महिला जागतिक दिनानिमित्त मी सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. एका स्त्रीचं आयुष्यात असणं किती महत्त्वाचं असतं, आज ते आपण बघू. पुरुष एक खळखळता प्रवाह तर स्त्री एक शांत समुद्र. पुरुष एक सुंदर फूल तर स्त्री त्यातला सुगंध. पुरुष एक टणक फळ तर स्त्री त्यातला गोडवा. फळ किती मोठं असलं तर त्यात गोडवा नसेल तर त्या फळाला किंमत नसते. फुल कितीही सुंदर असलं, त्यात सुगंध नसला तर त्या फुलाला किंमत नसते. नदी कितीही खळखळ खळखळ वाहत राहिली तर ती समुद्राला मिळाली नाही तर ती शांत होत नाही. अशा प्रकारे असलेलं हे माणसाचं आयुष्य स्त्रीविना अधुरं आहे. म्हणून आज सकाळीच उठून आपल्या लहान मुलांना शाळेत डबा बनवून देण्यापासून तर घरी येण्यापर्यंत बघणारी वाट ती स्त्री, ती आई एक आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला घडवत असते. या राष्ट्राच्या निर्माणासाठी सर्वात मोठं योगदान जे दिलेलं असतं ते स्त्रीनं असतं. मग ते छत्रपती शंभूराजाची स्त्री सखी असू द्या की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची रमाई असू द्या. म्हणजे स्त्री त्याग हा खूप महत्त्वाचा आहे. तिनं आपल्या स्वतःसाठी, तिनं आपल्या राष्ट्रासाठी, तिनं आपल्या वैयक्तिक जीवनामध्ये एका पुरुषाचा देखील त्याग केलेला आहे. उदाहरणार्थ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं घेऊ शकतो, छत्रपती शंभूराजांचं देखील आपण घेऊ शकतो. केवळ स्वराज्य निर्माणासाठी, या राष्ट्र घडणघडीसाठी या स्त्रीचा खूप मोठा वाटा असतो. पडद्यामागचा कलाकार म्हणून जर बघितलं तर स्त्रीला आपल्या राष्ट्रामध्ये, स्त्रीला आपल्या संस्कृतीमध्ये खूप खूप किंमत दिलेली आहे. अशी स्त्री प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये येऊन प्रत्येकाला एक वळण लावते, बरोबर आहे. मग ती आपली प्रेयसी असू द्या, आपली मैत्रीण असू द्या, आपली बायको असू द्या, आपली बहीण असू द्या, आपली आई असू द्या, कोणीही असू द्या, तिचं आपल्या आयुष्यात असणं खूप महत्त्वाचं असतं मित्रांनो. म्हणून या महिला जागतिक दिनानिमित्त मी एकच गोष्ट तुम्हाला सांगेल की फक्त आणि फक्त माणूस म्हणून आपल्याला किंमत नाही, तर एका स्त्रीकडे आपण आदरानं बघितलं पाहिजे, काळजीपूर्वक बघितलं पाहिजे, रिस्पेक्टनं बघितलं पाहिजे. परंतु समाजात होत असलेल्या सध्याच्या घटनेकडे जर मी ज्यावेळेस बघतो तर स्त्रीवरती होणारे अत्याचार हीच आज मोठी काळजीची गोष्ट बनलेली आहे. म्हणून आज आपण स्त्री महिला जागतिक दिनानिमित्त एक शपथ घेऊ की स्त्री ती कोणतीही असू द्या, परस्त्री ती आमची आई आहे, आमची बहीण आहे, आमची मैत्रीण आहे. हीच जरा समज ठेवून आपण आज आपल्या देशामध्ये वावरत असलो, समाजामध्ये वावरत असू तर नक्कीच स्त्री सन्मान झाल्याशिवाय राहणार नाही. एवढं बोलून थांबतो. धन्यवाद.